त्यानंतर हा एक लास्ट आहे, त्याचं बघूया. हे विंटेजमध्ये एक छान असं त्यांनी एक डिझाईन केलेलं आहे. ओके, आता आपल्याला इथे सगळे शोपीस बघायला मिळणार आहेत. इथे आपली गाय आहे आणि तिचं वासरू आहे. हे घरात आपल्या पॉझिटिव्ह एनर्जीसाठी किंवा वास्तुशास्त्राप्रमाणे ह्या गोष्टी घरात ठेवायच्या असतात. त्यासाठीही एक छान ऑप्शन आहे जी मुव्हेबल आहे. हे बघा, मी जस्ट तिला टच केलं आहे मी. तर हा एक पोस्टर आहे, इथे दोन हत्ती आहेत आणि मला असं वाटतं हे हँड पेंटेड आहे, तुम्ही बघू शकता कसं. आणि ही ती फ्रेम आहे, हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता. इथे एक छान असा ऑप्शन आहे. आपल्या लिव्हिंग रूमसाठी जर सोफा हवा असेल तर हा इथेही खूप सुंदर सुंदर ऑप्शन्स आहेत. हे बघा.
Hello guys, welcome to my channel. Me Akshada Mayur आज तुमच्यासमोर नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे आणि आजचा ब्लॉग स्पेशल असणार आहे, कारण की मी पहिल्यांदाच निघते घरातल्या काही गोष्टी घेण्यासाठी. ऑफकोर्स काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलंय, ठाण्यात माझं आणि मयूरचं एक नवीन घर होत आहे आणि त्याचं इंटिरियर ऑलमोस्ट डन आहे. तर विचार केला की आता निघायला पाहिजे घरातल्या क्रॉकरीज किंवा साईड टेबल, त्याच्यानंतर शू रॅक वगैरे बघण्यासाठी. त्यासाठी आम्ही बेस्ट शोरूम बघतच होतो. तर Kharghar एक्सप्लोअर करताना मला एक छान शोरूम बघायला मिळालेले आहे आणि मी मयूरशी बोलली की मला इथे खूप छान ऑप्शन्स आहेत, तर तो म्हणाला बघून घे, जर आवडलंच तर मग बघू, पुढे विचार करूया. मी ठीक आहे चालेल. तर आज मी ते शोरूम एक्सप्लोअर करणार आहे. खतरनाक तिकडे अँटिक गोष्टी आहेत, specially wall clock, side table, त्याच्यानंतर सोलो चेअर असते ना, तशा टाईपच्या चेअर वगैरे खूप अफलातून आहेत. तर चला आपण जाऊया. आजचा ब्लॉग पूर्ण बघा, कारण की तुम्हाला इंटिरियरच्या बाबतीत जर इंटरेस्ट असेल तर हा ब्लॉग तुम्हाला बघायलाच पाहिजे, कारण की तुमच्या नवीन घरासाठीही तुम्हाला हा ब्लॉग कामी येणार आहे. आणि हा ॲड्रेसही मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडलाच ॲड्रेस सांगते, because of तुम्हाला थोडी क्युरियोसिटी राहू दे की हे लोकेशन कुठे आहे. चला आता ब्लॉगला सुरू करूया.
सो शॉपच्या स्टार्टिंगलाच हा एक सुंदर असा टेबल आहे, डायनिंग टेबल तुम्ही बघू शकता. आणि एक छान आहे. त्याच्यानंतर गौतम बुद्ध आहे, छान अशी एक स्टॅच्यू, छान पोस्टर आहे. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही साईडला बघू शकता, इथे एक कॉर्नर आहे जिथे त्यांनी असं छान असा एक सोफा ठेवलेला आहे. नंतर फ्रंटला एक असा डायनिंग टेबल ठेवलेला आहे. शोपीस म्हणून त्यांनी एक छान असं थोडंसं सजवलेलं आहे तो जो टेबल आहे तो. त्याला एक छान असा एक कुत्रा आहे, त्याने मस्त असा गॉगल घातलेला आहे. हे खूप गोड दिसणार आहे अगदीच घरामध्ये. तर ह्या साईडला बघितलं तर तुम्ही महाराजांची मूर्ती बघू शकता. महाराज असे रुबाबदार बसलेले आहेत आणि त्यांची अशी एक छान मूर्ती इथे आपल्याला बघायला मिळते. त्याच्यानंतर एक साईड टेबल म्हणून आपण जर विचार करतो असू आपल्या घरामध्ये तर त्यासाठी हा एक परफेक्ट साईड टेबल होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर इथे क्लॉक आहे, तुम्ही बघू शकता, एक छान असं घड्याळ आहे. त्याच्यानंतर एक अजून एक स्टॅच्यू आपल्याला बघायला मिळतोय. शंकर आहेत आणि महादेव आहेत आणि काही छान असे बासरी वाजवत आहेत. ओके, त्याच्यानंतर बघत आहेत. त्याच्यानंतर बॅकग्राऊंडला पण तुम्ही एक बघू शकता, छान असं एक पोस्टर आहे. ओके, त्याच्यानंतर वरती एक तिरुपती बालाजीची एक छान अशी, I think हे दगडाची आहे असं मला वाटतंय. ओके, तुम्ही बघू शकता. आणि ह्याची प्राईज आहे 29,940. ओके, 29,940ची ही एक बालाजीची एक फ्रेम आहे. ओके, खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर तुम्ही अजून बघू शकता, इथेही एक छान छान अशा क्रॉकरीज आहेत. महादेवाची छान अशी एक मूर्ती आहे. त्याच्या साईडला माग साईड बॅक, त्याच्या बॅक साईडला एक छान असं पोस्टर आहे. ओके, त्याच्यानंतर वरती बघितलं तर तुम्ही अजून एक असं छान पोस्टर आहे, ते पण असं दगडामध्येच केलेलं. त्याच्यानंतर इथे एक अजून एक स्टॅच्यू आहे. ओके, अजून वरती गेल्यानंतर तुम्हाला अजून एक तिथे तुम्हाला फ्लॉवर पॉट आणि एक पोस्टर बघायला मिळत आहे. ओके, ज्यांची ज्यांची प्राईस डिस्प्ले केलेली आहे, दाखवलेली आहे, ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यानंतर हा एक छान असा सोफा आहे, तुम्ही बघू शकता. असा लाईट कलरमध्ये एक छान सोफा आहे, त्याला दोन पिलो दिले. त्याच्यानंतर इथे एक छान असं छोटासा टिपॉय आहे आणि आहेत. ओके, हा एक छान ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतो. त्याच्यानंतर इथे आपल्याला एक छान चेअर बघायला मिळते. ओके, तुम्ही बघू शकता ही चेअर किती क्यूट आहे. एक सोलो चेअर जर आपल्याला आपल्या हवी असेल तर हीच चेअर परफेक्ट होऊन जाणार आहे आणि खूप अँटिक लुक देते तिचं. आणि इथे एक छोटासा अजून एक टिपॉय आपल्याला बघायला मिळतोय. ओके, आणि त्याच्या तर इथे एक साईड टेबल अजून एक आपल्याला बघायला मिळतोय. आणि एक परत तशीच एक म्याव आहे जी झोपली आहे अशी छान. <laughs> ओके, तर अजून आपल्याला इथे टिपॉय बघायला मिळतात. टिपॉय नाही, तर अजून आपल्याला इथे डायनिंग टेबल बघायला मिळणार आहेत. व्हरायटीज आहेत भरपूर साऱ्या, तुम्ही बघू शकता. आणि त्याचे लुकही खूप अँटिक आहेत, वेगळे आहेत. प्रत्येक डायनिंग टेबलचे जे पाय दिलेले आहेत किंवा जे आपण म्हणतो स्टँड दिलेला आहे, तो प्रत्येक डायनिंग टेबलचा वेगळा आहे. तुम्हाला आता सांगते, दाखवतेच आहे. हे बघा, वरती असा छान असा लुक आहे. ओके, आणि ह्या त्याच्या चेअर्स आहेत ज्या त्यांनी साईड करून ठेवलेल्या, कोणत्या डायनिंग टेबलला कोणती चेअर आहे करून. सो एक एक त्यांनी पीस ठेवलेला आहे. ओके, सो ह्या त्या चेअर आहेत.
आणि हा इथे एक छान असा मिरर आहे, तुम्ही बघू शकता. एक घरात असा आपल्याला एक छान असा मिरर हवा असेल वगैरे तर ह्यासाठी अगदी ज्यांचं घर असं खूप स्पेशियस असेल त्यांच्यासाठी हा एक परफेक्ट मिरर होऊन जाणार आहे. त्याची प्राईस 24,300 आहे. बट तुम्ही लुक बघा त्याचं, अँटिक गोष्ट बघा किंवा त्याचं एक काम बघा त्याच्यावर किती केलेलं आहे. ओके, ह्या सगळ्या चेअर आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या सगळ्या डायनिंग टेबलच्या चेअर आहेत, त्या त्यांनी साईडला ठेवून दिलेले आहेत. सोलो चेअरही तुम्हाला अशी जर पाहिजे असेल तर मॅन्युफॅक्चर करून मिळेल. अजून एक हा एक डायनिंग टेबल आहे, त्याच्यावरचं शोपीस बघा, प्रत्येक ह्याच्यावर त्यांनी असे छान शोपीस दिलेले आहेत. आणि ह्याची प्राईज आहे 1725. ओके, सो हा एक छान ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तुम्हाला मी जसे बोलली की त्याचे जे पाय आहे, जे खालती स्टँड दिलेला आहे, प्रत्येकाचा वेगळा आहे, तर ह्याला इतका छान असा लुक दिलेला आहे. ओके, त्याच्यानंतर तसंच पुढे कंटिन्यू गेल्यानंतर हा एक आपल्याला टिपॉय डायनिंग टेबल बघायला मिळतोय. ओके, आणि ह्याच्या हातात एक असा छान शोपीस ठेवलेला आहे, त्याच्या हातात काही आपण ठेवू शकतो, फ्रुट्स वगैरेही ठेवू शकतो. आणि ह्याचे पाय तुम्ही बघा, ह्याचं स्टँड बघा तुम्ही कसं ठेवून दिलेलं आहे. ओके, तुम्ही बघू शकता इतकं छान त्यांनी डिझाईन केलेलं आहे प्रत्येक गोष्ट. मी तुम्हाला बोललेले की तिकडे वॉल क्लॉक पण आहेत आणि त्याचेही खूप व्हरायटीज आहेत. तर इथेही हे वॉल क्लॉक त्यांनी डिस्प्ले केलेले आहेत आणि खूप सुंदर आणि अगदीच तुमच्या घराला, तुमच्या इंटिरियरला आणि कुठेही न दिसणारे, कुठेही न मिळणारे असे हे आहेत, जेणेकरून तुम्ही तुमच्या घरात काहीतरी वेगळेपणा दिसून येईल.
त्यानंतर हा एक लास्ट आहे, त्याचं बघूया.
तुम्ही बघू शकता प्रत्येक जे पीस आहे त्याचा जो त्याची जे म्युझिक म्हणू शकतो आपण, त्याची एक रिदम बघू शकतो, प्रत्येकाची वेगळी आहे आणि प्रत्येकाचे प्राईजही तशाप्रमाणे असतील ऑफकोर्स, कारण की हे खूप स्टँडर्ड आहे. तुम्ही बघू शकता 4575चा हा आहे आणि हा 2370चा आहे. म्हणजे अगदी रिझनेबल प्राईजमध्ये येईल. असं नाही आहे की सगळे आपल्या बजेटमध्ये असतील नसतील, ज्यांना बजेटप्रमाणेही तुम्ही घेऊ शकता. हा 4875चा आहे आणि हा आहे 4700 समथिंग 675. ओके, सो प्रत्येकाची प्राईज आणि प्रत्येकाचं लुक, प्रत्येकाची म्युझिक ही वेगळी आहे. ओके, एकच पीस तुम्हाला रिपीट बघायला मिळत नाही. तुम्ही वॉल क्लॉक्स पण बघू शकता, किती सुंदर आहेत, प्रत्येकाचं लुक वेगळं आहे. हे विंटेजमध्ये एक छान असं त्यांनी एक डिझाईन केलेलं आहे. ओके, आता आपल्याला इथे सगळे शोपीस बघायला मिळणार आहेत. त्याची प्राईजही तिकडे त्याच्यावर डिस्प्ले केलेली आहे. तुम्ही प्रत्येकाचं मेन्शन करत नाही, तुम्ही बघू शकता व्हिडिओजमध्येच. ओके, हे हॅपी मॅन आहेत आणि अगदीच क्यूट असे त्यांचे फेसेस आहेत आणि ते कलर्समध्ये पण आहे, त्याच्यानंतर मॅट लुकमध्ये पण आहेत, तुम्ही बघू शकता. ओके, सो हा पूर्ण सेक्शन हॅपी मॅनचाच आहे, तुम्ही बघू शकता. ओके, हा पण किती क्यूट आहे बघा. त्याच्यानंतर हे दोघे जण मागे आहेत, ते येत आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर हे क्लॉक्स आहेत, वॉल क्लॉक आहेत, नाही साईड क्लॉक आहेत, सॉरी माय मिस्टेक. त्याच्यानंतर इथं वरती तुम्ही बघू शकता, इथे पण वरती असे छान असे राजस्थानी माणूस असा त्याचा पेहरावा आहे. त्याच्यानंतर त्याचे छान असे तबला घेऊन बसलेला आहे. त्याच्यानंतर एक राजस्थानी लेडीज आहे, एक बाई आहे, ती छान अशी गिटार घेऊन बसलेली आहे. ओके, त्याच्यानंतर सुंदर असे बदक आहेत. ओके, त्याच्यानंतर इथेही छान असे एक एस्थेटिक आणि खूप सुंदर असे शोपीस आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. ओके, त्याच्यानंतर हा एक क्लॉक आहे इथे, साईड क्लॉक विंटेज लुकमध्ये थोडं. ओके, न्यूयॉर्क स्टाईलमध्ये 2600चा हा क्लॉक आहे, पण त्याचा लुक बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट आहे आणि डिझाईन वगैरे पण तुम्ही बघू शकता. त्याच्या बॅक साईडनेही आपल्याला परत घड्याळच बघायला मिळणार आहे, का दोन्ही साईडने आहे. सो अशा पद्धतीने हे छान डिझाईन केलेलं आहे. हे एक छान असे वॉल डिझाईन करण्यासाठी आपल्याला वॉल आपल्याला छान असं आर्किटेक्ट करण्यासाठी एक छान असा ऑप्शन आहे. ओके, त्याच्यानंतर हा एक छान असा टेबल आहे ज्याच्यावर तुम्ही काहीही सुंदर असं एंट्रन्सलाच वगैरे ठेवून तुमच्या घराची शोभा वाढवू शकता. ओके, ह्याची प्राईस इथे तुम्ही दिलेली आहे 2100 आहे. ओके, सो इथेही वॉल क्लॉक दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. ओके, हा पण छान एक आहे, हा 950चाच आहे फक्त, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. त्याच्यानंतर हा एक आहे, हा 1875चा, पण त्याचा लुक बघा तुम्ही, त्याच्याचं काम बघा. ओके, त्याला असं एक छान लटकवण्यासाठी एक छान अशी त्यांनी एक दोरी दिलेली आहे. ओके, सो हा एक छान ऑप्शन आहे. ओके, हा एक छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर वरती एक आहे, तोही सुंदर एक ऑप्शन आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक क्लॉक बघायचा आहे, घड्याळ बघायचा आहे, वॉल क्लॉक. तुम्ही बघू शकता वरती छान असे त्यांनी औल दिलेले आहेत आणि खालती असा हा त्याचा लुक आहे आणि याची प्राइस तुम्ही पण बघू शकता. ओके, हा त्याचा लुक आहे. तिथे खालती एक कृष्ण आहेत, विष्णू आहेत, कृष्ण सॉरी कृष्ण आहेत, त्यांचा एक छान असा शोपीस आहे. तिथे एक अजून एक वॉल क्लॉक तुम्हाला बघायला मिळतो, हा पूर्ण गोल्डन लुकमध्ये आहे. ओके, त्याची ही प्राइस तिथे दिलेली आहे समथिंग 5920 समथिंग त्याची प्राइस आहे, पण त्याचा लुक बघा किती सुंदर आहे, ते पण दोन्ही साईडनेच असणार आहे. ओके, आता आपण ह्या साईडला जाऊया. इथे आपल्याला एक डायनिंग टेबल बघायला मिळतोय. ओके, सो हा आहे एक 6 चेअरचा डायनिंग टेबल, त्याच्यावर छान असे शोपीस दिलेला आहे, घोडा आहे, तुम्ही बघू शकता, सुंदर असा घोडा आहे. आणि हा एक छान असा अँटिक लुकचा आपल्याला डायनिंग टेबल बघायला मिळतोय. त्याची प्राइस आहे 1,10,000 आणि त्याची साईज दिलेली आहे. ओके, फक्त टेबलची प्राईस दिलेली आहे, फक्त चेअर्सची प्राईस दिलेली आहे, असंही त्यांनी छान बनवून दिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला इथे एक हत्ती बघायला मिळालेला आहे. 4625चा, पण जबरदस्त आहे त्याचं लुक. अगदी एकच जर तुम्ही तुमच्या एका साईड टेबल, जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्याच्यावर वगैरे असं तुम्ही ठेवला वगैरे, किंवा ही गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे अगदीच एंट्रन्सला तुम्ही जर ह्याच्यावर वगैरे असं ठेवला तर ते खूप कूल दिसणार आहे. ओके, सो हे एक वॉल क्लॉक पण आहेत, तुम्ही बघू शकता. गणपती बाप्पा पण आहे ते, जिथे मगाशी जे झोपले होते गणपती बाप्पा पोटावर, तसेच सेम पण गणपती बाप्पा इथे बसलेले आहेत. इथे हत्ती आहेत. ओके, आणि इथे एक छान असा फ्लॉवर पॉट आहे, त्याची प्राइस 2450 आहे. ज्याची ज्याची प्राइस दिसते ते मी सांगते तुम्हाला. ओके, सो हा एक छान ऑप्शन आहे, तुम्हाला बघायला मिळतोय. जर तुम्हाला घरात तुमचा असं एक घोडा ठेवायचा असेल, जर तुम्हाला हॉर्स पाहिजे असेल वास्तुशास्त्रानुसार, तर इथेही छान छान ऑप्शन्स आहेत. ह्याची प्राइस आहे 1350. ओके, हा 5975चा आहे घोडा, तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळ्यात बेस्ट वाटतोय हा मला ग्रे कलरचा. ओके, त्याच्यानंतर हा एक छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर तिथे एक आहे, वरतीही तुम्ही बघू शकता, इथेही सुंदर सुंदर अशी क्रॉकरीज आहेत. तुमचं घर सजवण्यासाठी तुम्हाला हा एक परफेक्ट ऑप्शन होऊन जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे येतोय आपण आणि इथेही आपल्याला शोपीसच बघायला मिळतात. तुम्ही बघू शकता, अगदीच हत्ती जर तुम्हाला थोडंसं असं डायमंड वर्कमध्ये वगैरे हवे असतील तर हा एक हत्ती आहे 2520चा, 2520. ओके, तिथे ब्लॅक कलरमध्ये हे ऑप्शन आहे. त्या हत्तीच्या पाठीवर एक छोटूसा हत्ती आहे, त्याचं पिल्लू आहे. ओके, इथे एक आहे ऑप्शन, हे बघा. त्याच्यानंतर इथे कस्टमाइज I think diary आहेत, कस्टमाइज नाही सॉरी, पण डायरी आहे. त्याच्यानंतर गिफ्टिंगसाठी, रक्षाबंधनसाठी वगैरे हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे ही शोपीस आहे, तुम्ही बघू शकता, हे बघा. ओके, हा एक छान 10,500चा एक फोन आहे तुम्हाला. हा क्रिस्टल आहे, जर निगेटिव्हिटी एनर्जी ते म्हणजे जे आता सध्या चालू आहे, जे क्रिस्टल आपण आपल्या घरात ठेवू शकतो तसं हे त्याचं पॅटर्न आहे. ओके, त्याच्यानंतर हा एक छान असा, I don't know ह्या पक्षाचं नाव काय, पण हा एक छान असा पक्षी आहे 6250चा. ओके, त्याच्यानंतर इथे मागे कोणतरी आहे. ओके, जिराफ आहे का काय माहीत नाही, पण काहीतरी आहे, प्राणीच आहे. त्याची प्राईस आहे 4620चा. इथे आऊल आहेत, निगेटिव्ह एनर्जीसाठी किंवा आपलं इव्हिल I त्याच्यासाठी एक छान ऑप्शन इथे आहे. तुम्ही बघू शकता. अगदीच तुम्ही तुमच्या घराच्या एंट्रन्सला वगैरे शू रॅकवर वगैरे ठेवायला ठीक आहे, म्हणजे नजर जाता जाताच ती कॅच करतील. तो एक छान ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतो. इथे वरतीही शोपीस आहेत, तुम्ही बघू शकता. ओके, हा एक छान ऑप्शन आहे. सिंह आहे, त्याचा फेस आहे. ओके, त्याच्यानंतर हा एक, ह्याची प्राइस काय इथे 4170चा आहे. ओके, त्याच्यानंतर इथे उंट आहेत. सो उंटही इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. लहान मुलांच्या बेडरूमसाठी इथे छान ऑप्शन्स आहेत. इथे सिंचन आहे, त्याच्यानंतर पांडा आहे, पिकाचू आहे. तुम्ही बघू शकता हा लॅम्प आहे, I think this is lamp. Okay, आणि तेही ऑप्शन आहे. सुपरमॅन्स आहेत, सुपर हिरोज आहेत, पोकेमॉन आहे, तुम्ही बघू शकता. त्याची सगळी सिरीज आहे इथे. ओके, त्याच्यानंतर त्यांच्यासाठी साईड टेबल किंवा छोटीशी अशी चेअर त्यांना बसण्यासाठी वगैरे त्यांच्या बेडरूममध्ये, तर तोही इथे एक छान ऑप्शन इथे आपल्याला बघायला मिळतोय. आणि त्याची प्राईज आधी 11,000, 1200 वगैरे अशीच आहे, जास्ती काही प्राईज नाही आहे त्याची. ही किती आहे, 1200ची चेअर आहे, अगदीच क्यूट आहे. कोणाला गिफ्टिंगसाठीही खूप छान ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतोय. ओके, त्याच्यानंतर इथे एक आपल्याला चेअर बघायला मिळते. ओके, ही आपली रिलॅक्स चेअर आहे. त्याची प्राईज आहे 29,660ची ही चेअर आहे. पण तुम्ही बघू शकता किती ती कूल आहे आणि खूप छान असं आहे आणि ती फिरते पण. हे बघा, अशी आपण जशी पाहिजे तशी ती मूव्ह पण होणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे एक हाय चेअर आहे, तुम्ही बघू शकता. अशी एक अफलातून आहे ही चेअर, तुम्ही बघू शकता. त्याचं लुक बघताय. घरात ती एक चेअर आणि एक सोफा ठेवला तरी तुमचं घर खूप सुंदर दिसून येणार आहे. म्हणजे स्पेशली हॉल, लिव्हिंग रूमसाठी हा एक परफेक्ट ऑप्शन आहे. ओके, ह्याची प्राईज आहे 44,490ची ही चेअर आहे. तुम्ही लुक बघा त्याचं, कसलं भारी आहे. ओके, त्याच्यानंतर हा एक असं छान टिपॉयसारखा ऑप्शन आहे, त्याच्यावर अशी छान अशी पृथ्वी ठेवलेली आहे. ओके, इथेही त्यांना लहान मुलांसाठी चेअर आहे, त्याच्यामध्ये हत्ती आहे, जिराफ आहे. ओके, हा एक कुत्रा बघा, तुम्ही बघू शकता, त्याचं लुक बघा कसलं भारी आहे. ओके, त्याच्यानंतर इथे एक पिलो आहेत, तुम्ही बघू शकता, पिलो कवर पण आहेत आणि अगदीच त्याचं लुक बघा, त्याचं फॅब्रिक बघा. इथे वासेस आहेत, म्हटलं म्हणजेच आपले फ्लॉवर पॉट म्हणता येतील ते आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये, वेगवेगळ्या लुकमध्ये, कलरमध्ये, थोडं कॉपर गोल्डन टच. त्याच्यानंतर इथे फेसेस आहेत. गांधीजींची तीन माकडं म्हणता नाही येणार, पण गांधीजींची तीन माणसं आहेत जे कानावर, तोंडावर आणि डोळ्यावर हात ठेवलेले आहेत. ओके, इथेही छान ऑप्शन आहेत अँटिक गोष्टींसाठी, तुम्ही बघू शकता. ओके, प्रत्येकाची प्राईज त्याच्यावर डिस्प्ले केलेली आहे. आता मी जसा कॅमेरा फिरवते त्याप्रमाणे तुम्हाला बघायला मिळेल की नाही माहीत नाही, पण त्यासाठी तुम्हाला शॉपमध्ये यायचं आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल की जर मला माझ्या घरासाठी परफेक्ट गोष्टी पाहिजे ज्या कुठेही मिळणार नाही, ते फक्त माझ्या घरातच बघायला मिळणार, त्यासाठी तुम्हाला ह्या शॉपमध्ये व्हिजिट करायचं आहे. ओके, आणि तुम्ही बघू शकता हत्तीचाही हा शेप आहे आणि त्याचं प्रत्येक शेपमध्ये त्यांनी खूप छान असे लुक क्रिएट केलेले आहेत. हे बघा, हे बघा, हा एक किती सुंदर पेअर आहे. त्याच्यानंतर मागे हे आहे सांबार, त्याचे शिंग आहेत असे छान. त्याची प्राईस आपण बघूया 1350, म्हणजे अगदी रिझनेबल प्राईसमध्येही आहेत. ओके, हे बघा, हा एक ऑप्शन खूप छान आहे. ओके, हा किती सुंदर आहेत हे पेअर बघा. ओके, त्याच्यानंतर ही एक छान अशी मॉडेल उभी आहे. ओके, कोणालाही गिफ्टिंगसाठी जर त्यांच्या नवीन घरासाठी जर तुम्हाला गिफ्टिंग करायचं असेल तर खूप छान छान ऑप्शन आहे. इथे थोडं गोल्डन लुक केलेले गजलक्ष्मी वगैरे त्यांची इथे स्टॅच्यूज किंवा शोपीस बघायला मिळणार आहेत. इथे आपली गाय आहे आणि तिचं वासरू आहे. हे घरात आपल्या पॉझिटिव्ह एनर्जीसाठी किंवा वास्तुशास्त्राप्रमाणे ह्या गोष्टी घरात ठेवायच्या असतात, त्या गोष्टी आहेत. इथे छान असा कलश आहे. ओके, कलश खूपच सुंदर आहे, 730चा आहे फक्त. इथे शंख आहेत. ओके, त्याच्यानंतर इथे ही तुम्ही बघू शकता गाईची एक आणि वासराची एक छान अशी अजून एक मोठी मूर्ती आहे. त्याच्यानंतर हा एक सेट आहे खूप सुंदर असा. ओके, त्याच्यानंतर राम आहे, सीता आहे, लक्ष्मण आहे आणि हनुमंत स्वारी आहेत. ओके, ठीक आहे. तर वरती आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्ती बघायला मिळतात एक वेगवेगळ्या लुकमध्ये. हा बघा, तुम्ही बघू शकता मॅट लुकमध्ये थोडंसं त्यांनी छान असं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर खालती तुम्ही बघू शकता गौतम बुद्ध आहेत, हॅपी मॅन आहे. ओके, बघा, त्याच्यानंतर परत शंख आहेत, गणपती बाप्पा आणि लक्ष्मी आहे, तिचा दिवा आहे. ओके, ते मागेही गौतम बुद्ध आहेत. त्याच्यानंतर इथे मीरा आहे, तुम्ही बघू शकता. ओके, त्याच्यानंतर महाराज आहेत, त्यांचे हे छान असे स्टॅच्यू आहेत इथे. त्याच्यानंतर इथेही छान असे वासेस बनवलेले आहेत, खूप सुंदर असे अँटिक लुकमध्ये तुम्हाला इथे फ्लॉवर पॉट बघायला मिळणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे आपल्याला एक चेअर बघायला मिळते, साईड चेअर आहे, तुम्ही बघू शकता. त्याची प्राइस आहे 26,905 आणि लेदरमध्ये आहे. थोडे असं ऑफिसमध्ये वगैरे पण अगदी रिलॅक्स थोडं होण्यासाठीही एक छान ऑप्शन आहे, जी मुव्हेबल आहे. हे बघा, मी जस्ट तिला टच केलं आहे, मी फिरवली पण नाही, जस्ट टच केले तर तिने पूर्ण एक राऊंड घेतलेला आहे. म्हणजे किती सॉफ्ट आणि किती छान आणि मुव्हेबल आहे ती. ओके, त्याच्यानंतर बॅकग्राऊंडला आपल्याला एक छान असा एक जोकर बघायला मिळतो. त्याच्या हातात दोन थाळ्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही काहीही फ्रुट्स वगैरे ठेवू शकता किंवा काहीही कॅन्डल वगैरेही ठेवू शकता किंवा आता सध्या सेंटेड कॅन्डल वगैरे, साईड कॅन्डल वगैरे आलेले आहेत, तेही आहे. हा एक छान असा टिपॉय आहे. तुम्ही खालती ते मॅट पण बघता, जे रग आहेत तेही यांच्याकडे आपल्याला मिळणार आहे. ओके, सो हा इथे वॉल क्लॉक आहे. ओके, 1875चा हा फक्त वॉल क्लॉक आहे, पण खूप सुपर्ब आहे. त्याचा लुक बघा तुम्ही. ओके, त्याच्यानंतर इथेही आपल्याला वॉल क्लॉक बघायला मिळणार आहे. ओके, सो हा एक छान अशी त्यांनी एक पार्टिशनसाठी एक छान असं उभं केलेलं आहे, ते तुम्ही तुमच्या घरातही करू शकता. ओके, ज्यांचं स्पेशियस घर आहे त्याच्यासाठी परफेक्ट शॉप आहे हे, परफेक्ट शोरूम आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला अजून एक साईड चेअर बघायला मिळालेली आहे आणि ती 63,560ची आहे. पण त्याचं लुक बघा, त्याचं फर बघा कसलं भारी आहे, त्याचं फॅब्रिक बघा. ही मूव्ह नाही होते. ओके, ही थोडीशी मूव्ह होते, ही एवढी मूव्ह नाही होते, पण त्याचं लुक बघा तुम्ही, अगदीच बसल्यानंतर काय फिलिंग येईल, काय फोटो येतील घरामध्ये, सुपर. त्याच्यानंतर हा एक टिपॉय आहे, तुम्ही बघू शकता, किंवा एक साईड टेबल आहे, त्याच्यावर एक छान असा फेस आहे. खूप सुंदर असा हा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळालेला आहे.
इथेही
एक सुंदर सुंदर असे आपल्याला शोपीस बघायला मिळतात. एल्फिन टॉवर वगैरे पण आहे. त्याच्यानंतर हे आपलं चिन्ह आहे जे ते आहे. इथेही तुम्हाला एक छान छान असे शोपीस बघायला मिळत आहेत, हे बघा. ओके, प्रत्येकाची प्राइस डिस्प्ले केलेली आहे. ओके, हॅलो, तर आपण खालती पूर्ण एक्सप्लोअर केलेलं आहे की काय काय आहे इथे. शोपीसच्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर हाय चेअर आहे, त्याच्यानंतर भरपूर काही ऑप्शन्स आहेत तिथे. आपल्याला साईड टेबल बघायला मिळालेले आहे, त्याच्यानंतर टीपॉय आहे, चेअर आहेत, वॉल क्लॉक आहेत आणि खूप काही. तर आता आपण वरती पण त्यांचं सेक्शन आहे ते एक्सप्लोअर करूया. त्या मॅमने आपल्याला अलाव केलं आहे की तुम्ही वरतीही जाऊन तुमचे सीन्स घेऊ शकता. चला, ओके, मला तरी खूप छान वाटलं. काही 2-3 गोष्टी माझ्या डोळ्यात भरलेल्या आहेत की हे छान वाटेल. तर let's see, माझं एक पूर्ण एक्सप्लोअर करून झाल्यानंतर मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि ते कुरिअर पण मला म्हणालेत की करू शकतो. तर हा एक पोस्टर आहे, इथे दोन हत्ती आहेत आणि मला असं वाटतं हे हँड पेंटेड आहे. तुम्ही बघू शकता कसलं सुपर पोस्टर आहे. ओके, आणि त्याच्यानंतर इथे एक छान छान असे क्रिस्टल्स, थोडं स्पार्कल लुकमध्ये एक छान पोस्टर्स आहे. त्याच्यानंतर मॅट लुकमध्येही इथे तुम्हाला असे पोस्टर्स बघायला मिळणार आहेत. खूप सुंदर अँटिक गोष्टी आहेत इथे. ठीक आहे, हे बघा, तुम्ही ते बघू शकता. सगळे पोस्टर खूप सुंदर आहेत. मी पहिलं तुम्हाला पोस्टर्सच दाखवते. इथे हत्तीच सेम तसंच आहे, पण इथे 3 हत्ती आहेत, 2 साईड फेस आहेत आणि एक फ्रंटने त्याचा लुक आहे. खूप भारी वाटणार आहे हा पोस्टर. त्याच्यानंतर जर तुम्हाला धावत्या घोड्यांची फ्रेम हवी असेल तर हाही एक छान ऑप्शन आहे. इथे हाही एक सुंदर असा घोड्याचा फोटो आहे आणि ही ती फ्रेम आहे. हे बघा कसला सुंदर आहे हा ऑप्शन. त्याच्यानंतर इथे एक छान असं एक बाई आहे, मुलगी आहे, काय थीम आहे काय आहे ते मला काहीच नाही कळलं आहे, पण खूप सुंदर आहे बघण्यासाठी तरी खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर अजून एक तसाच सेम पोस्टर आहे इथेही. ओके, इथे हा एक छान अजून एक पोस्टर आपल्याला बघायला मिळालेला आहे. अजून एक सुंदर एक पोस्टर आहे इथे. या बघा, तुम्ही बघू शकता इथे त्यांचं मॅन्युफॅक्चरर आहे वाटतं, म्हणजे आता हे काही पीसेस रेडी होऊन ते त्यांच्या घरी जाणार आहेत. ओके, इथे हा एक छान ऑप्शन आहे. हा एक घोडा काढलेला आहे पेंटिंगमध्ये, तुम्ही बघू शकता कसला भारी आहे हा, खूप सुंदर. ओके, इथे ऑफिस चेअर पण आहेत. हा बघा, इथे पण छोट्या टिपॉय वगैरे असतात ते आहेत. ओके ओके, हे बघा तुम्ही बघू शकता इथे एक छान असा ऑप्शन आहे. आपल्या लिव्हिंग रूमसाठी जर सोफा हवा असेल तर हा इथेही खूप सुंदर सुंदर ऑप्शन्स आहेत. हे बघा. ओके, हा एल टाईपमध्ये जर तुम्हाला बघायचं असेल, हवा असेल तर हा एल टाईपमध्ये पण आहे. 3 पीस पण होऊ शकतो, 2 पीस पण होऊ शकतो, सॉरी 2 पीस पण होऊ शकतो. हा एक डार्क कलरमध्ये खूप छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इथे टिपॉय आहेत. I think हे त्यांचे जे आहेत ना त्याचे वरचे जे आहेत ते आहेत वरचं लावायला. ओके, म्हणजे लाईक हे. ओके, हे बघा, हे पण कसलं भारी. मी तुम्हाला बोलले ना प्रत्येकाचे पाय आहेत ना ते वेगळे आहेत. ह्या टिपॉयचे पाय बघा कसले भारी आहेत, हे बघा ना. ओके, हे बघा इथेही खूप छान वरतीही त्यांचं सेक्शन आहे. सो हाय चेअरमध्येही इथे आपल्याला ऑप्शन्स बघायला मिळालेले आहेत. तशी जशी क्रीम कलरमध्ये तशी मध्ये ब्लॅक कलरमध्ये पण आहे. ओके, सो ऑप्शन इथे आपल्याला मिळणार आहे. जर मला असं वाटतं की फॅब्रिकमध्येही आपल्याला ऑप्शन जर आपण ऑर्डर देतोय तर मिळणार आहे. खूप सुंदर असा हे एक ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझं शॉप एक्सप्लोअर करून झालेलं आहे, शोरूम एक्सप्लोअर करून झालेलं आहे. आणि तुम्हाला जर काय ऑर्डर करायची असेल, जर तुम्हाला जर सोफामध्ये, अदरवाईज चेअरमध्ये किंवा डायनिंग टेबलमध्ये जर तुम्हाला काय ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता, कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करू शकता. पण क्रॉकरीज घ्यायला तुम्हाला स्वतःला यावं लागेल. जर क्रॉकरी तुम्हाला आवडत असेल तर त्यासाठी तुम्हाला स्वतःला इथे येऊन शॉपिंग करावी लागणार आहे. पण बाकी ओव्हरऑल जर तुम्हाला नुसतं बघून आवडलं असेल तर तुम्ही मागवू शकता, ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ओके, ठीक आहे. सो जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली आहे का आणि ह्याचा ॲड्रेस, ह्याची डिटेल मी तुम्हाला स्क्रीनवर देणार आहे, त्याचं डिस्क्रिप्शनमध्येही आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन व्हिजिट करा आणि तुम्हाला काय ऑर्डर करायचं असेल, कॉन्टॅक्ट करायचं असेल काही गोष्टींच्या बाबतीत इन्फॉर्मेशनसाठी, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करून विचारू शकता.
ओके, तर माझं संपूर्ण शॉप आहे, जे शोरूम आहे ते एक्सप्लोअर करून झालेलं आहे. जर तुम्हाला हा माझा व्लॉग, माझी इन्फॉर्मेशन आवडली असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथे येऊन शॉपिंग करायलाही विसरू नका. अक्षदा अँड मयूर ह्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, take care.